एक कच्चा बटाटा वापरून जसे की आपण पॅकेटचे चिप्स खातो ना, सेम तसेच चिप्स आपण घरी बनवले आहेत. करायला खूप सोपे आहेत आणि जास्त मेहनतसुद्धा लागत नाही. खूप कमी खर्चामध्ये हे चिप्स बनवून तयार होतात. फक्त एक बटाटा वापरून आपण इतके सारे चिप्स बनवले आहेत. हे चिप्स तुम्ही उपवासाला सुद्धा खाऊ शकता. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथं मोठ्या आकाराचा एक बटाटा घेतला आहे. आता या बटाट्याचे आपल्याला साल पहिल्यांदा काढून घ्यायचे आहेत. आता चिप्स करता वेळेस आपल्याला बटाटा धुवायचा नाही, तर बटाटा आपल्याला तसाच वापरायचा आहे. जर बटाटा धुवून घेतला ना तर चिप्स ना कुरकुरीत होणार नाहीत, म्हणून आपण बटाटा तसाच वापरणार आहोत. एका पॅनमध्ये मी हलकंसं तेल गरम करून घेतलं आहे. आता त्याच्यावरच आपण बटाटे खिसायची खिसणी घेतली आहे. आता त्या खिसणीवर आपण एक बटाटा ठेवून छान असे पातळ स्लाईसमध्ये आपण चिप्स पाडून घेणार आहोत आणि डायरेक्ट तेलामध्ये सोडणार आहोत. तर हे चिप्स ना डायरेक्ट तेलामध्ये सोडायचं. पहिल्यांदा चिप्स वगैरे धुवून घ्यायची आपल्याला गरज नाही आहे. जर धुतले तर कुरकुरीत चिप्स होणार नाही. आता हे थोडे थोडे करून आपण याच्या डायरेक्ट तेलावरच चिप्स पाडून घेणार आहोत. आता हे छान आपल्याला चिप्स ना मोकळे करून घ्यायचे आहेत आणि दोन ते तीन मिनटं एकदम बारीक गॅसवर तळून घ्यायचे आहेत. तुम्ही हे उपवासाला सुद्धा चिप्स चालतात, उपवासाला सुद्धा खाऊ शकतात. आता पॅकेटचे चिप्स माहीत नाहीत कसे बनवतात, हे तुम्ही घरच्या घरी बनवू शकतात आणि करायला पण खूप सोपे आहेत आणि झटकीपट बनवून तयार होतात. नक्की करून बघा. तर दोन्ही साईडनी मस्त असं आलटून पलटून आपल्याला हे चिप्स ना तळून घ्यायचे आहेत. आता हे याच्यामधलं चिप्समधलं आपल्याला तेल सगळं व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे आणि मोठा झारा असतो ना त्याच्यामध्ये हे चिप्स टाकायचं, म्हणजे तेल सगळं निथळून जाते. कारण ही बटाट्याचे चिप्स ना थोडेसे ऑइलीच होतात, बाहेरचे तेवढे ऑइली नसतात पण घरचे थोडे ऑइली झालेले आहेत. तर बघू शकता तेल सगळं व्यवस्थित निथळून झाल्यावर त्या बटाट्याचे सगळे चिप्स मी करून घेणार आहे. तर हे ना बटाट्याचे चिप्स जेव्हा आपण करतो ना, असं डायरेक्ट तेलामध्ये सोडतो ना, तर तेल आहे ना थोडंसं हातावर उडते, थोडंसं सांभाळून करा. तर खूप कुरकुरीत हे चिप्स बनवून तयार होतात आणि जास्त जाड नका ठेवू, थोडेसे पातळ ठेवायचे म्हणजे खूप जास्त कुरकुरीत होतात आणि फक्त तळवायला थोडासा वेळ लागतो. दोन ते तीन मिनटं तरी याला बारीक गॅसवर आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत. गडबड नका करू, म्हणजे फुल गॅसवर नका तळू, नाहीतर ते चिप्स ना एकदम नरम होतात आणि आणि नरम चिप्स तेवढे खायला छान लागत नाहीत. तर हे चिप्स बघू शकता मस्त असं मी तळून घेतलेले आहेत आणि आवाजसुद्धा ऐकू शकतात, खूप जास्त कुरकुरीत झालेले आहेत. तर या पद्धतीने आपण सगळे चिप्स बनवून घेणार आहोत. समजा जर तुम्हाला असं वाटत असेल की या इतके कुरकुरीत चिप्स घरच्या घरी तयार होणार नाहीत, तर मग काय करायचं, एक छोटासा बटाटा घ्यायचा आणि एका बटाट्यापासून एकदम छोटा बटाटा, त्या बटाट्यापासून चिप्स करून बघायचे, मस्त असे कुरकुरीत होतात. आणि मग तुम्हाला जर आवडले तर जास्त क्वांटिटीमध्ये हे चिप्स तुम्ही करून ठेवू शकता. तर महिनाभर तुम्ही स्टोअरसुद्धा करू शकता. एखाद्या हवाबंद डब्यामध्ये ते ठेवून द्यायचे, म्हणजे छान कुरकुरीत राहतात. जर तुम्हाला काही समजलं नसेल तर मला कमेंट करून तुम्ही विचारू शकता. आता जर तुम्हाला उपवासाला हे चिप्स खायचे असतील तर उपवासाचं मीठ याच्यावर टाकायचं आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि उपवासाचे चिप्स तयार आहेत. जर तुम्हाला उपवास नसेल तर एक मसाला आपण याच्यामध्ये टाकणार आहोत, ते मसाला आपण तयार करूयात. अर्धा टीस्पून आपण चाट मसाला घेतला आहे आणि अर्धा टीस्पून लाल तिखट घेतला आहे.
हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मसाला या चिप्सवर आपल्याला टाकायचा आहे आणि व्यवस्थित हे चिप्स ना आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. हे चाट मसाल्याचे चिप्ससुद्धा इतके मस्त लागतात ना, एकदा नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा.